जन्म दिलाय त्यांची सेवा करणं तुमची जिम्मेदारी बनती. जर त्यांच्याविषयी काही दुःख असतील, त्रास असतील तर त्यांना जाऊन भेटा, माफी मागा, मिठ्या मारा, सांगा किती किती केलंय त्याने तुमच्यासाठी. फार थोडेफार आई बाप असतील ज्यांनी ते कर्तव्य नसतील पार पाडू शकले. जर नवरा असेल ना त्याला भेटा, त्याला सांगा किती व्हॅल्युएबल आहे. लय दुर्गुण काढले नवऱ्याचे, गुण काढा ना, बोला ना त्याला, त्याला तारीफीची गरज आहे आज. सांगा त्याला किती इम्पॉर्टंट आहे तुम्ही माझ्या लाईफमध्ये. बायकोला पण सांगा किती मॅटर करते तू माझ्यासाठी, गुण काढा त्याची, तारीफ करा त्याची, घ्या चान्स, बोला ते सोबत, रडायला लागेल डसा डसा. काय लागतंय तिला? चार शब्द प्रेमाचे लागतात. हे अनोळखी पोरं पोरी एकमेकाला भेटतात, काय बोलतात? एकमेकाची तारीफ करतात फक्त, बाकी काहीच नाही करत. आणि वीस बावीस वर्ष ज्या आईबापांनी त्यांना सांभाळले ना त्यांना पण धोका द्यायला तयार होतात फक्त प्रेमाच्या चार शब्दासाठी. काय वाटतं? फक्त एकमेकाचे चांगले गुण काढा, करा. दुर्गुण पाहायला गेलं तर हजारो दुर्गुण आहेत, कोणीच नाहीये परफेक्ट. गुण शोधू आपण. लई राग व्यक्त केला, थोडा प्रेम व्यक्त करायला चालू करा, करा तारीफ, भरभरून तारीफ करा, टार्गेट करा. रोज कमीत कमी पूर्ण चोवीस तासामधले मी चार पाच लोकांची तरी तारीफ करणार, हे टार्गेट घेऊन निघा. रोज तारीफ करा लोकांची. जो देगे वो लौटेगा. खुश. पोरांची तारीफ करा, डाऊनलाईनची तारीफ, सिनियरची तारीफ, चांगलं बघा, वाईट नका बघू. वाईट बघायचं असलं तर भरपूर वाईट भेटेल, राईट ऑर रॉंग? आणि ज्यांनी तुम्हाला कुठं दुःख दिलंय ना त्यांना त्यांना मनापासून माफ करा. सांगा त्यांच्या मेसेज जाऊन द्या, त्यांना वाटून द्या चुकल्यासारखं, काय अडचण नाही, ते जिंकू द्या. आपण मोकळे होतो त्यावेळी टेन्शन मधून कधी कधी मस्त तुम्ही एखाद्याला सॉरी कसं म्हणू, झुकू कसं, तो काय विचार करेल त्याला का शिकवून द्या काय विचार करायचा तो, तो काय विचार करेल याचा विचार करत करत आपण झुकत नाही. बोला, टेक्स्ट पाठवा, कॉल करा, भेट घ्या, काठी घ्या. अनफॉर्च्युनेटली जर डेथ झाली ना तर सगळे व्यवहार चक्रवाढी व्याजाने तुमच्या घरी बायको, नवरा, पोर, सासू सासरे म्हणून येतील पुन्हा. समजतंय का? काही ते भूत म्हणून येतात आतच. <laughs> मग काय करशील? ह्या जन्मात पिछा सोड सगळा. येते की लक्षात? उंच उडायचं असेल ना त्या भौतिक जगात जे सुख दुःख भेटलेत ना त्या सुख दुःखांतून थोडस वर येण्याचा प्रयत्न करा. आणि आपला आनंद आहे ना लोकांवर डिपेंड ठेवूच नका. आपला आनंद लोकांवर डिपेंड नाही, आपल्या या इंद्रियावर पण डिपेंड नका ठेवू, मग लय प्रॉब्लेम आहे. आपल्या इंद्रियावर आपला आनंद डिपेंड आहे, राईट ऑर रॉंग? म्हणून मला वाटतं ह्या वातावरणात या मनापासून भीतीमुक्त होऊन काम करा. काही नाही, यश अपयश सुख दुःख लय आहे लोकांच्या आयुष्यामध्ये, त्याचा ब्लेम तुम्ही घेऊ. आता हे नॉलेज आल्यानंतर तुम्हाला टेन्शन येईल का बिझनेस करायला? एखादा म्हणला मी लय फसलोय, तुम्ही म्हणणार फसलाय का? इकडे मी सांग तुला का फसलाय. <laughs> पहिलं फसला म्हणलं का अयो मी पण फसल. काय राईट आणि काय रॉंगच कळत नाही माणसाला, म्हणून माणूस कोलॅप्स होतो बिझनेसमध्ये, राईट ऑर रॉंग? चला आता आपण ब्रेकचा टायमिंग झालाय, रेडी आहे? पाच मिनिटं. सो मला असं वाटतं या सेशन मधून आपलं अंडरस्टँड झालं पाहिजे की आपल्या सगळ्यांना आपल्या सगळ्यांना प्रेम पाहिजे. काय पाहिजे? पण प्रेम देणार कोण?
कोण देणार? सगळ्याला पाहिजे, देणार कोण? लहान बाळ. लहान बाळाला तुम्ही प्रेम देतात आणि त्याची सेवा करतात. काय करतात? सेवेमध्ये प्रेम आहे. कशाचे? तुम्ही ज्या व्यक्तीला लाईक करतात ना त्याची सेवा करा, मग प्रेम भेटतं. कशात प्रेम आहे? पोरांचे काय करतात तुम्ही? किती प्रेम भेटतं? त्याला आंघोळ घालताना, त्याला खाऊ घालताना, त्यांनी खाऊ घातलं किती भारी वाटतं तुम्हाला. बाळाने खाल्लं, हो माझ्या बाळाने एवढं खाल्लं. नवऱ्याने खाल्लं, हा, तिथं प्रेम आहे होय? तो व्यवहार आहे, व्यवहार, बिझनेस चाललाय तिथं. पोरांना कसं खाऊ घालतात? लय भारी. मग लहानपणापासून आई बापाने सवय लागली आपल्याला प्रेमाची, आणि प्रेम सेवेत लपले. कशात लपले? भक्त काय करतो भगवंताची, आणि म्हणून त्याला प्रेम भेटतं. मग आपल्याला प्रेम पाहिजे ना तुम्हाला. ज्याला प्रेम करतात ना तो काय घेणं नाही, तो काय करतो. तुम्हाला तो लय आवडतो ना, बस तिने हाणलं मारलं तरी त्याला खाऊ पिवाला, सोनवलं, माझं छपलं, याला प्रेम म्हणतात. पण लोक मी प्रेम करते त्यांनी करायचं का? <laughs> आज ह्या जगामध्ये ना गिव्ह अँड टेक पॉलिसी आहे. काय आहे? Give and take policy. तू माझ्यासाठी नवीन घर घे, मग मी तुझी बायको. तुम्ही माझ्यासाठी साडी आणा, मग मी तुम्हाला I love you म्हणत. तुम्ही माझ्या गळ्यातलं करा, मग लई भारी आपण जोडी. हा असंच आहे. कॉलेजच्या पोराचं, तू मला पिझ्झा खाऊ घाल, मी I love you म्हणते. तू मला रिचार्ज मार, आपण गार्डनला बसायला जाऊ. तू मला एक पार्टी दे, मग आपण कुठंतरी फिरायला जाऊ. म्हणजे आजचे प्रेम असेच आहेत ना, इंद्रिय भोग करणारे प्रेम आहेत. लहानपणापासून घरात तर ते संस्कार नाही आहेत, तर बाहेर जाऊन ते ते जो व्यक्ती, जो मुलगा, तो मुलगी समाजातले कॉम्प्लेक्शन तयार करू शकतो. करू शकतो का नाही करू शकत? आपण मेल्यानंतर जसं एखाद्या जंगलात वाळ झाड वाळलं आणि त्याच्यामुळे जंगल पेटलं तर प्रॉब्लेम होईल का नाही? मग आपलीच पोरं बाहेर जाऊन जर चुकीचं कर्म करत असतील तर याचा इनडायरेक्ट कर्म बापाला भोगावा लागतो, आईला भोगावा लागतो. हे सृष्टीने जन्म दिलाय, चान्स दिलाय, कसे पोरं काढून सोडून द्या आणि तुम्हाला काही भेटणार नाही असं कोणी सांगितलं? शास्त्रामध्ये या सगळ्या ऍप्लिकेबल गोष्टी आहेत. म्हणून मला वाटतं मुळापासून सगळ्या अडचणीचं सोल्युशन म्हणजे अध्यात्म. काय? लहानपणी प्रेम कोणावर होतं? आईवर. नंतर कोणावर होतं? बापावर. नंतर कोणावर होतं? खेळावर. पोरांचं खेळावर असतं आठ दहा बारा वर्षाच्या पोरांचं. नंतर कोणावर होतं? कॉलेजला गेल्यावर आरजीचं परशावर, परशाचं तिथं ब्लूटूथ चालू होती. मग गपचिप गपचिप नटायला बिटायला लागले का समजून घ्यायचं की यांचं कुठं ना कुठं ब्लूटूथ. हा, आई बाप तेव्हा ऐकून गेले असतात ना, पण पोरांना वाटतं आई बाबाला काय माहित नाहीये, पोरं टेन्शन असतात. मग एक तर लव्ह मॅरेज अरेंज मॅरेज होईल, बरोबर ना? मग काय होईल? त्यांचं लग्न, त्यांचे पोरं, त्यांचं शिक्षण, त्यांचं लग्न, तर नातवंड पतवंड, तरी आपला जीव कुठला नातवंड पतवंड.
काही तर चार पोरी झाल्यानंतर पाचवा पोऱ्या झालाच. मला नातवाचं तोंडच पाहून मारायची. अशा सासूबाईला ना ते खुराकाचं घमेल्यात बुचकाळून मारलं. काय आलं पाहिजे तुला पोरे? बिचारीचा अत्याचार झालाय, त्या बाईला त्रास होऊ राहिलाय, काय तुम्हाला खानदानाला पाहिजे? आणि सकाळी मी सांगितलं ना, तो राहिलेला आजोबा पंजोबाचा फोटोचं काय करता तुम्ही? आणि तुमच्याकडे कुठं अशी करोडोची प्रॉपर्टी आहे म्हणून तुमच्या खानदानाला वारीस पाहिजे? हा, कशाला पाहिजे वारीस? एकट्यालाच जायचे, ते पिंडदान सोडून देतात. पण हे समाजाच्या दिखाव्यासाठी याला हे पाहिजे, याला ते पाहिजे, त्याला ते पाहिजे. आणि नंतर माणूस होतो म्हातारा म्हातारी गेले, म्हातारी एका डेटला, म्हातारा पुन्हा कधीच भेटी होत नाही यांच्या. हो, माझी पत्नी जेव्हा मला आली नाही एक दिवस भेटायला आणि म्हणली I love you, म्हणलं खरं आहे का खोटं आहे? असं लई जन्मात लई वेळा I love you म्हणले तू लोकांना, तुम्हाला कुठे म्हणते पहिल्यांदा, लई जन्म घेतले आपण. मग मी आता तुझी काळजी घेतोय म्हणून तू I love you म्हणते. आता एक फटका मारला ना लगेच म्हणजे चालले माहेर निघून. आणि असं लई वेळा बोलली तुम्हाला, आठव भूतकाळ आठवून करून तुम्ही म्हणून. मग म्हणलं ते देवाला जाऊन I love you म्हण. हा, आपण फक्त टेम्पररी आहे, एका बसमध्ये बसलोय ना, मी अटॅच आहे ना ते अटॅच आहे, समजलंय का? लोक मेल्यानंतर मेला म्हणून नाही रडत, सांभाळणारा मेला, आता मला टिकली लावता येणार नाही, तर मी काय करू? हा, त्याच्यामुळे रडतात. इथे लोणावळ्यात बॉम्ब पडला आणि मेलो आपण तर कोण कोण रडत? बायका रडतील होय? काही बायका रडतील, यांचं नवरा लय जीव लावत रे. पण काही बायका म्हणतील बरं झाला मुर्दा मेला, लय त्रास देत होता मला, लय दुःखी आहेत लोक पार्टनर बसून. एक बाई तर मी सकाळ सकाळी बघितलं, येडा उलटा येडा घालीत होती वडाला. मी म्हणलं मॅडम एवढ्या लवकर लय प्रेम आहे का सर? बघा उलटा घालते सोडी ते नाही पाहिजे हा मला पुढच्या जन्मात. <laughs> बिलकुल साती जन्माच्या गाठी पाहू नका, चांगल्या का म्हणजे ना चांगल्या मोठ्या मोठ्या कसबे वादे पाहू, वाईट काळाचं सुटत नाही पुन्हा. <laughs> मग आज बायको कधी थांबणार नाहीये. बायको कोण कोणी सती जायची का? आता सती जाते का नवऱ्यासोबत बायका? आता म्हणते नो नवरा, मग अकेली इन्शुरन्स पॉलिसी आहे नवऱ्याच्या नावावर पाच कोटी रुपये. <laughs> मग नवरे रडतील का मै महिना मेले म्हणून? ते जगतील, ते नाटक करतील रडायचं, म्हणतील दोन चार महिन्यानंतर काही इच्छा नाही पण पोरासाठी करून आणावं लागेल मला बायको. किती वेळ लागतो? तुम्हाला काय वाटतं ते सांभाळतात तुम्हाला? जे पोरं आपल्याला मम्मी पप्पा मम्मी पप्पा म्हणतात ना, त्याची एक त्याची टीम बनवतो नंतर. आपण इकडं, तुम्ही नाही बनवले का घरी येऊन? दुसऱ्याच्या घरी येऊन आधी का गाजवला का नाही गाजवला? हा हे घर आपलं, नवऱ्याने कष्ट करून बनवलं असतं, बायको म्हणते आपलं घर. <laughs> राईट और रॉंग? बघा सगळ्यात जास्त लकी, सगळ्यात जास्त हायर प्रमोशन लेडीजचं होतं. चला बापाच्या घरी मजा केली असती, नवऱ्याची प्रॉपर्टी पण दिली होती. <laughs> Yes or no?
म्हणजे टेन्शनच नाही ना काही तिला. म्हणजे लेडीजनी संघर्ष पण तेवढा केलेला आहे, केलाय का नाही केला? म्हणून म्हणतो कोणी आपलं म्हातारपण, आजारपण, जन्म मृत्यू वाचू शकत. जीवनामध्ये जे वेळेत जे लोक आहेत आनंदाने एन्जॉय करा, आणि जेव्हा ते लोक सुटायची वेळ येईल ना तेव्हा दुःखी राहू, पुढं अटकत पडू नका, भटकत पडू नका, सहन करा. आणि अशा वेळेस जर नाही डिलीट, ते विचार डिलीट नसेल होत, मोबाईल मधले अनवॉन्टेड इमेजेस डिलीट करता का नाही करत? करतात ना. तसंच मनामधले विचार डिलीट करता आले पाहिजे. आणि ते डिलीट, ते इरेजर, ते खुडरबल भगवंतच नाव. काही लोक मेडिटेशन पण करतात, थोड्या वेळ लागतं, दोन मिनिटं पुन्हा बायको येतील मनामध्ये, पुन्हा नवरा येतोच मनामध्ये. मग डोळे मेडिटेशनला पण नाही मन लागत, ते गाणे ऐकायला पण मन लागत नाही, टीव्ही पिक्चर पाहता पाहता आंघोळ करता करता पण ते विचार येतात, जेवण करता करता येतात. आणि त्या टेन्शन मध्ये माणूस जेवण किती करतं हे पण कळत नाही. टेन्शन नाही डेंजर आहे. मग अशा वेळेस मनातले विचार इरेज करायचे असतील, त्याला डिलीट करायचं असेल तर भगवंताचं नाव. पहिले तर मी म्हणतो नसेल भगवंताचं नाव घेतलं तर शंभर पासून उलट शंभर काउंट करा, शंभर, नव्याण्णव, अठ्ठ्याण्णव, म्हणजे विषय डायव्हर्ट होईल. किंवा कुठेतरी चांगल्या कामात मन रमवा.